हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्यांची.
कन्नड आणि सोयगाव तालुक्यातल्या सर्व लोकांचं राहणीमान उंचवलं गेलं पाहिजे. प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं पाणी प्यायला मिळालं पाहिजे. आपल्या गावामध्ये सुंदर असं ग्राउंड असलं पाहिजे, आपल्या गावामध्ये सुंदर रोड, सुंदर सुंदर शाळा, कॉलेजेस या ठिकाणी असल्या पाहिजे आणि तुमचं माझं प्रेमाचं नातं असं घट्ट घट्ट बनत गेलं पाहिजे.
म्हण जिंदाबाद आता, बाकीचे सारे बाजूला भारे. आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
स्वर्गीय रायबान जाधव असेल, काका तिकडं औराळकर काका असतील, नागतकर आप्पा असेल किंवा रामराव अण्णा बहिरगावकर असतील, यांनी घरच्या भाकरी खाऊन तिकडं कारखाना उभा केला. मात्र कपाळ कराट्या लोकांनी या भागातला हिराजी बाबा कारखाना विकून टाकला. अशा हरामखोरांना तुम्ही मतदान करणार आहे.
आपल्या मुलाबाळाचा विचार करून, अहो आजपर्यंत तुम्ही ऐकलं कधी एखाद्या आमदाराने मेळावा घेतला की आम्हाला मुलाकरता? अहो भाऊन मेळावा घेतला, जवळपास साडेसातशे ते आठशे लोक त्यांना डायरेक्ट ऑर्डर दिली.
साखर कारखाना म्हणजे तुमच्या आमच्या घामाच्या दामाचा कारखाना होता, विकला का नाही? आज जे छाती बडवून आणि मांडी थोटवून सांगतात तर मला आणखी पाच वर्ष द्या, कशासाठी द्यायचे त्यांना पाच वर्ष मला सांगा तुम्ही. अरे तुम्ही आमच्या मायबापाचं वाटोळं तुम्ही केलं आणि आता परत पाच वर्ष देऊन येणाऱ्या दोन पिढीचं वाटोळं तुमच्या हातानेच करायचंय का?
सारे बाजूला भारे आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद.
येऊन येऊन येणार कोण?
Manoj Pawar तुम आगे बढ़ो.
रोड रोलर चालणार, बदल घडणार.